नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे गाय पालन करावं किंवा म्हशी पालन करावं किंवा शेळी पालन करावं, या तिन्ही व्यवसायाबद्दल आपण तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि नवीन जर तुम्हाला करायचं असेल तर कोणता व्यवसाय केलेला फायदेशीर आहे तर बघा, आणि या व्यवसायामध्ये काय काय अडचणी येतात ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. सुरुवात बघा मित्रांनो, गाय पालन म्हणजे HF गाई जे आहेत ते माझ्या गावातसुद्धा आहेत. तर बघा ते गाई जे आहेत लाख लाख दीड दीड लाखापर्यंत एक एक गाईची किमती आहे. तर त्या गाई काय करतात मित्रांनो, ज्यांना कोणाला अनुभव नसेल तर त्यांना ते परवडत नाही. आणि जे एक राबलेले माणसं आहेत याच्यामध्ये किंवा त्यांचं एक खूप दिवसापासून दूध व्यवसाय करतात तर तशा माणसांना एक ते परवडतंय. बघा त्यांना एक माहीत असतं की याच्यामध्ये अडचणी आल्या तर हे काय करावं, काय एक मस्टडीज होतं आहे, काय खूप एक वेगवेगळे आजार त्या गायींना होत असतात. वेळोवेळी त्या गायी धुवावं लागतात, त्यांच्या खाली एक स्वच्छता ठेवावं लागते. जर तुम्ही स्वच्छता नाही ठेवली, घाण झाली तर एक ते आजारी पडत असतात. आणि आजारी पडतात म्हणजे काही वेळेस दगावतात सुद्धा. बघा माझ्या एक <clears throat> सर्वसाधारण एक मित्र आहे, त्यांनी एक सर्वसाधारण 7 लाखाच्या गायी एकदाच खरेदी केल्या त्या, आणि ते पण सर्वसाधारण HF गाई. तर काय काय 15 लिटर, काय 17 लिटर असे दूध द्यायचे त्या. पण बघा मित्रांनो, जसे एक एक सर्वसाधारण उन्हाळ्यामध्ये ते गाई सेट झाल्या नाही आणि ते वातावरण चेंज झालं, त्याच्यामुळे ते गाई सर्वसाधारण त्याच्यातला एक 2 ते 3 गाई दगावल्या. आणि नंतर ते आपल्या एक मित्राने संपूर्ण गाई विक्री केल्या. बघा त्यांना एवढा अनुभव असून त्यांना एक गाई गी आणल्या, सर्वसाधारण इच्छा होती करण्याची, त्यांना एकाच दिवशी 7 लाखाचं जे गाई आहेत आपल्या तर ते आपल्या गोठ्यामध्ये आणल्या. तर ते काय मित्रांनो, नवीन गोठा बांधला संपूर्ण, तर एका महिन्यामध्ये त्यांचे एक सर्वसाधारण महिन्यात म्हणजे 2 ते 3 गाई, सर्वसाधारण 3 गाई त्यांच्या एक दगावल्या. तीन बाकीचे जे गाई आहेत तर त्यांनी ते संपूर्ण विक्री केल्या. तर कारण का, तर बघा याच्यामध्ये त्यांना वाटलं की एक बाकीच्या गाई जर दगावल्या तर खूप आपला लॉस होईल, तर ह्या कारणामुळे त्यांनी संपूर्ण ते गाई जे आहेत ते विक्री केल्या. तर बघा मित्रांनो, <clears throat> ते जे गाई आहेत तर त्यांचं दूध एक भरपूर असतंय, त्यांचं एक खाद्यसुद्धा त्यांना एक भरपूर असा लागत असतो. तर एक सर्वसाधारण 35-35 40-40 किलोसुद्धा एक एक गाई खात असतात. तर बघा खाद्य जेवढा लागतो त्यांना तेवढं ते एक आपल्याला शेणखतसुद्धा देत असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला तेवढं दूधसुद्धा त्याच्यापासून मिळत असतंय. पण ते एक दूध जे आहे आता आमच्या गावात आहे खूप गाई आहेत, पण ते दूध जे आहे त्याचं सतत आपण 7-8 वर्षापासून किंवा 10 वर्षापासून बघतोय आणि अजूनसुद्धा कोणी आपल्याला सांगणार नाही की याच्या गायीचे आपले एक दुधाचे भाव वाढतील म्हणून, अशी काही गॅरंटी नसतीये. तर ते एक दुधामध्ये फॅट कमी असतंय का काय ते आपल्याला काही एवढे नॉलेज नाही त्याच्यामधला, पण ते एक 30 ते 35 रुपये लिटरने एक जात असतंय आमच्या इकडे. तर जास्त त्याला कधी मध्ये 40 मिळतो भाव, कधी 45 येत असते काही काही वेळेस. तर याच्यापेक्षा ते काही जास्त वाढत नसते, या कारणामुळे ते परवडत नाही. बघा ते किती दूध देत असेल तर त्याला जर आपण त्यांच्या एक शरीरानुसार किंवा त्यांचं एक दूध देतात त्या कॅपॅसिटीनुसार आपण त्यांना एक खुराक गिराक जर नाही दिला तर ते गाई एक दूध आपल्याला जास्तीत जास्त देत नसतात. आणि खुराक नाही दिला तर एका दिवसात आपल्याला त्याचं एक जाणवतं की एक सर्वसाधारण खुराकच नाही दिला तर ते एक लगेच दूध त्याचं कमी होत असतंय. आणि चारात थोडाफार बदल पडा, हिरवा चारा लागत असतो, सुका चारासुद्धा तेवढाच लागत असतो. तर खूप काळजी त्यांची घ्यावा लागती. तर हे तर झालं मित्रांनो HF गाईबद्दल. आणि जे आपले म्हशी आहेत तर म्हशीचं सुद्धा एक सेमच आहे. तर आपण तुम्हाला एक मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर सकाळचं दर दुधाचा एक वेगळा असतो आमच्या इकडे आणि संध्याकाळचा एक वेगळा असतो. तर ह्याच्यामुळे काय होत असतंय आणि दिवसभरात ते सुद्धा अशाच प्रमाणात एक खात असतात. म्हशीमध्ये सुद्धा एक वेगवेगळी एक जाफर आहे, मुर्रा आहे, वेगवेगळ्या जाती आहेत. तर बघा ते सुद्धा एवढाच खात असतात आणि त्यांना सुद्धा एक सर्वसाधारण त्यांचं दूध 70, 65, काही वेळेस 75, सर्वसाधारण 70 ते एक 65च्या दरम्यान एक असं दूध जात असतो, कधी कधी 60ने. तर असं एक दूध जात असतंय. आणि जे त्यांचं एक खुराक आहे मित्रांनो, गाईचा असो किंवा म्हशी असो, ज्यांना आपण जे एक त्यांना खुराक देत असतो तर त्या खुराकाचे भाव दिवसेंदिवस वाढत चालतात आणि दुधाचे रेट जे आहे ते कमी होत चालले. तर बघा त्यांचा एक काय हमी भाव नसतो. गाईचे एक दुधाच्या किंवा एक म्हशीचं दूध असेल तर यांचा एक हमी भाव नसतो. तर मित्रांनो <clears throat> एक तुम्हाला जर नवीन करणार असाल तर एक याच्यामध्ये उतरू नका. आणि जे एक याच्यामध्ये राबलेले माणसं आहेत त्यांना अनुभव असतो, त्यांची एक फसवणूक ते होऊ देत नाही याच्यामध्ये, किंवा त्यांचं एक प्रॉफिट ते कसं काढतात त्यांना एक माहीत आहे. तर तरुण मित्रांना किंवा शेतकरी मित्रांना ज्यांना कोणाला करायचं असेल तर सर्वसाधारण शेळी पालन तुमच्यासाठी बेस्ट हा ठरू शकतो. म्हणजे ते कशा पद्धतीने बघा, सर्वसाधारण एका गाईला 40 किलो चारा लागत असेल तर त्याच्यामध्ये आपल्या एक सर्वसाधारण कमीत कमी 8 शेळ्या त्याच्या एका गाईच्या एक चाऱ्यामध्ये जगत असतात. तर मित्रांनो याच्यामुळे तुमचे एक शेळी पालन तुम्हाला एक फायदेशीर राहत आहे आणि त्याच्यामध्ये जास्त तुम्ही मेहनत नाही केली किंवा एवढं तेवढं स्वच्छता नाही, सर्वसाधारण गाई एवढं एक त्यांना धुवावं लागत नाही किंवा काय नाही. आणि मेन म्हणजे खुराकसुद्धा त्यांना तेवढा लागत नसतो. वेळोवेळी तुम्ही खुराक दिला तर बेस्ट आहे. गायींनासुद्धा वेळोवेळी देत असतील काही एक तरुण मित्र किंवा शेतकरी मित्र. पण बघा मित्रांनो, याच्यामध्ये जो एक याचा मटणाचा रेट आहे, मेन म्हणजे याच्या मटणाच्या रेटामुळे याचं एक जास्तीत जास्त मागणी वाढत चालली दिवसेंदिवस. आणि आपले एक दुधाचं दर कमी होईल हे आपल्याला बघण्यासाठी किंवा आपण ऐकलंसुद्धा असेल, पण जे आपल्या एक शेळ्या आहे किंवा एक लहान पिल्ला आपण विक्री करतो किंवा जे मटणाचा दर आहे तर ते दिवसेंदिवस एक वाढत चाललं आहे. सर्वसाधारण एक 70,000 रुपये क्विंटल आजच्या या काळात किंवा सर्वसाधारण आता एक मागे व्हिडिओ बनवला आपण त्या टायमाला आपले एक 100 रुपयाने आपल्या इकडे वाढ झाली. तर बघा डायरेक्ट एक 100 रुपयाने वाढ झाली, 50-50 नाही, डायरेक्ट 100 रुपयाने याची एक वाढ होत असती. आणि खाणारे भरपूर आहे, या कारणामुळे लोक एक <clears throat> घेतात, आवड आहे खाण्याची तर एक लोक मटण घेत असतात. तर त्या कारणामुळे मार्केटमध्ये जो आपण एक हा एक शेळीपालन आहे कोणी जास्त करत नाही. आणि माल जो आहे सर्वसाधारण आपले जे एक शेळीपालक आहे, शेळ्या एक पिले कमी पडत असतात, त्याच्यामुळे एक मागणी जास्त आहे. आणि किती एक वाढवलं मित्रांनो आणि किती एक संपूर्ण महाराष्ट्रभरात जर आपण शेळीपालन केलं तरीसुद्धा एक कमीच पडणार आणि त्याचा एक भाव जो आहे तो दिवसेंदिवस कधीच कमी होणार नाही. आजपर्यंत तुम्ही ऐकला असेल किंवा कधीच तुमच्या एक कानावरती ही गोष्ट आली नसेल की एक मटणाचा दर एक कमी झाला असेल. दिवसेंदिवस मटणाचा दर लॉकडाऊन आला किंवा त्याच्यामध्ये कोंबड्याचा सुद्धा दर कमी होत असतो, दुधाचा दर कमी होत असतो. तर एक सर्वसाधारण शेळ्याचा जो जर एक मटणाचा दर आहे तर हे कधीच आजपर्यंत कमी झाला नाही. तर या कारणामुळे तुम्हाला एक शेळीपालन परवडतं आहे. गायींनासुद्धा तेवढा चारा लागतो. सर्वसाधारण त्या एका गाईच्या एक चाऱ्यामध्ये तुम्ही आपले एक 7-8 शेळ्या सहज सांभाळू शकता. तर हे एक तुम्हाला फायदेशीर व्यवसाय आहे. आणि तरुण मित्राने किंवा शेतकरी मित्राने गाय किंवा म्हशी सांभाळण्यापेक्षा हा व्यवसायाकडे आता एक काही बंदिस्तामध्ये काम करत असतात, काही फिरस्तीमध्ये करतात. पण तुम्हाला जर कंटाळा येत असेल फिरस्तीमध्ये काम करण्याचा तर तुम्ही पूर्णतः बंदिस्तमध्ये काम करा तरी बेस्ट आहे. करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने सुद्धा एक करू शकता. तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा असा आहे की एक शेळीपालन तुमच्यासाठी कधी फायदेशीर राहील. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. आणि एक आपले जे तरुण मित्र आहे किंवा शेतकरी मित्र आहेत ज्यांना कोणाला एक व्यवसाय करायचा असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला भेटूया एका अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.